पण ही बॉटल इतकी अमेझिंग आहे, म्हणजे दिवसभरातनं मी आले सेटवरनं, समजा लंच ब्रेक झाला किंवा काय, मी फक्त ही बॉटलमधलं असं जरा शेक करते आणि स्प्रे करते. जो तुम्ही आधीही बघितलेलं आहे आई कुठे काय करते मध्ये, त्यात सुद्धा मी संजनाचे डोळेच फक्त एनहान्स करायचे, तसेच मी ह्या लुकमध्ये सुद्धा फक्त डोळे एनहान्स करते, कारण मी खालती आयलिड्स, इथे खालती सुद्धा, आता आयलिड्स म्हणतात काय म्हणतात मला माहित नाही, बट स्टील जे काही म्हणतात ते. सो इथे ना, इथे मी हा ब्राऊन शेड लावते, बाकी मी काजळ आणि हा प्रकार लावत नाही. सो त्याने ना मी बघितलंय की त्याने तुमचे डोळे अजून जास्त असे मोठे दिसतात. हाय, नमस्कार, मी Rupali Bhosale. Welcome to my makeup vanity. Majja पिंकच्या सर्व रसिक प्रेक्षकांना welcome. पण खूप <clears throat> messed up आहे आणि असं पहिल्यांदाच होतंय की कोणीतरी माझ्या व्हॅनिटीमध्ये किंवा मेकअप रूममध्ये आलंय मला मेकअप करताना बघायला, नाहीतर मी ऑलवेज अशी रेडीच तुमच्या समोर आलेली आहे. सो हा, म्हणजे ऑलमोस्ट माझा मेकअप झालेला आहे, पण तरी सुद्धा तुम्हाला क्विक असं जरा ग्लिम्सेस देते की काय काय झालेलं आहे. काय मेकअप म्हणजे काय करतेस असा प्रश्न येतो नेहमी मला. सो ऑफकोर्स सगळ्यांनाच माहिती आहे, स्किन प्रेप करायची, म्हणजे मॉइश्चरायझर लावायचं, सनस्क्रीन लावायचं आणि त्याच्यानंतर मग बाकी सगळ्या गोष्टी करायच्या. मी आता तेच सांगत होते, मी लेटली ना ही क्रीम, एम्ब्रोलिसची क्रीम आणि हे मिस्ट वापरायला लागले आणि it is amazing for the skin. म्हणजे दिवसभर मेकअप तुमचा खूप छान राहतो. ही जी बॉटल आहे ना, ही आता बघा संपत आलेली आहे, म्हणजे पण ही बॉटल इतकी अमेझिंग आहे, म्हणजे दिवसभरातनं मी आले सेटवरनं, समजा लंच ब्रेक झाला किंवा काय, मी फक्त ही बॉटलमधलं असं जरा शेक करते आणि स्प्रे करते. एक तर ह्याच्यामध्ये रोज असल्यामुळे एक छान सुगंध येतो, प्लस हायड्रेट करते skin. So that is something I do आत्ता रिसेंट सुरू केलेलं आहे. बाकी हे सगळं बेसिक तुम्हाला दिसतं इथे, हे ब्रशेस दिसत आहेत तुम्हाला, हे ब्रश प्रत्येक गोष्टींसाठीचे वेगवेगळे ब्रशेस आहेत. सो ते आता मी तुम्हाला सांगत नाही because आपले जे बघणारे प्रेक्षक आहेत ते प्रो आहेत, त्याच्यामुळे त्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत. बाकी हा फाउंडेशन आहे, हा एक जो फाउंडेशन आहे हा मी या वर्ष वापरतीये, त्याच्यामुळे I trust this foundation आणि तो लाईट वेट आहे माझ्या स्किनसाठी. मला खूप जास्त केकी आणि हेवी बेस आवडत नाही. मी कायम हेच म्हणते की मला माझी स्किन दिसली पाहिजे. म्हणजे मग मी इव्हेंटसाठी सुद्धा जेव्हा मेकअप करते तेव्हा मेकअप आर्टिस्टला एवढंच म्हणणं असतं माझं की न्यूड मेकअप ठेव, म्हणजे मला माझी स्किन दिसली पाहिजे, किंवा पॅकअप नंतर 2 वेट टिश्यूजने माझा मेकअप निघाला पाहिजे, इतकाच बेस. किंवा मला ना ते एका पॉइंट नंतर ते लाफ लाईन येते किंवा इथे क्रॅक होतोय, तिथे क्रॅक होतोय, हा मला आवडत नाही ते. त्याच्यानंतर हे मेकअप करत असताना सुद्धा आणि इन बिटवीन सुद्धा, पूर्ण मेकअप झाल्यानंतर सुद्धा ब्युटी ब्लेंडरवर किंवा ब्रशवरती तुम्ही हा एक सेटिंग स्प्रे आहे तो मारला आणि तुमचा मेकअप पुन्हा एकदा सेटल केला की तो पुन्हा असा फ्लॉलेस असा दिसतो. सो हा म्हणजे बाकी सगळं बेसिक आहे. सरकारचा लुक जरी वेगळा असला तरी मेकअप तोच ठेवलेला आहे जो तुम्ही आधीही बघितलेला आहे आई कुठे काय करते मध्ये. त्यात सुद्धा मी संजनाचे डोळेच फक्त एनहान्स करायचे, तसेच मी ह्या लुकमध्ये सुद्धा फक्त डोळे एनहान्स करते, कारण जर तुम्ही ऑफकोर्स तुम्ही बघताय हे मला माहिती आहे, सो मालिका बघताय तर तुम्हाला माहिती आहे की ती डोळ्याने खूप जास्त खेळते सरकार. संजना खूप वेगळ्या पद्धतीने आपण प्रेझेंट केली होती, तशी सरकार खूप खूप वेगळ्या पद्धतीने प्रेझेंट करण्याचा मी प्रयत्न करते आणि बाकी सगळे सुद्धा. सो सरकारचा लुक तसा ठेवलाय की ती डोळे थोडे जास्त एनहान्स करते मी. बाकी खूप नॉर्मल बेसिक मेकअप बेस तसा ठेवलेला आहे. Of course lens is my favourite. मी प्रत्येक वेळेला मला लेन्स हा प्रकार फार आवडतो, त्याच्यामुळे ह्यात सुद्धा मी लेन्सेस वापरते. त्याच्याने जरा डोळे अजून असे छान काय म्हणतात त्याला ठळक दिसतात आणि त्या कॅरेक्टरची ती गरज आहे असं मला वाटतं, त्याच्यामुळे ते लेन्स वापरते. बाकी लॅशेस वगैरे हा मला प्रकार इव्हेंटसाठी सुद्धा आवडत नाही आणि नॉर्मली सुद्धा मी डेली सोप्सना किंवा नॉर्मल सुद्धा मी नाहीच लावत. मी त्यापेक्षा मग डबल कोटिंग मस्कारा करते. आणि एक हॅक आहे, जर तुम्हाला खूप असे भरलेले लॅशेस हवे असतील तर एक कोट लावल्यानंतर एक पावडर ब्रश घ्यायचा, असा पावडर ब्रश घ्यायचा, पावडर थोडीशी त्याच्यामध्ये घ्यायची आणि लॅशेस वरती थोडीशी लावायची आणि थोडं सेटल होऊन द्यायचं, बाकी मग तुमचं करून घ्यायचं काम. आणि त्याच्यानंतर पुन्हा एक वेगळा कोट लावायचा. जसे आपण फेक लॅशेस लावतो तशाच पद्धतीने तुमचे कम्प्लीट हेवी भरलेले लॅशेस दिसतात. This is the makeup hack. ही एक अमेझिंग पॅलेट आहे. आता जरा बघते मी, मेस्टअप आहे, मेस्टअपच आहे ती, कारण आता मी वापरलेली खूप मेस्टअप आहे. सो ही एक किती संपली आहे बघा, हे 1 2 3 4 5, हे जरा माझे बेसिक ह्याच्यातले यूज आहेत. हायलाइट करते म्हणजे मी हे जे टोन्स आहेत ना, ह्याने फक्त हे जे कटिंग आहे ते जास्त बाहेर काढते. संजनाचं बघितलं असेल आपण तर ती इतकं बाहेर असं नसायचं. सो हे जरा मी फक्त एनहान्स करते. बाकी मेकअप नॉर्मल असला जरी तरी तुमचे जे हाय पॉइंट्स असतात चेहऱ्याचे ते हायलाइट केले तर बाकी सगळा मेकअप तुमचा, म्हणजे आपण म्हणतो की डोळे आणि आयब्रोज जर ते परफेक्ट झालेले असतील तर तुमचा मेकअप सेट आहे, नाहीतर मग सगळंच गंट. सो हे आहे. प्लस मी खालती आयलिड्स, इथे खालती सुद्धा, आता आयलिड्स म्हणतात काय म्हणतात मला माहित नाही, बट स्टील जे काही म्हणतात ते. सो इथे ना, इथे मी हा ब्राऊन शेड लावते, बाकी मी काजळ आणि हा प्रकार लावत नाही. सो त्याने ना मी बघितलंय की त्याने तुमचे डोळे अजून जास्त असे मोठे दिसतात, सो ते लावते. बाकी एक व्हाईट पेन्सिल आहे माझ्याकडे जी आतून आपण वॉटर लाईनला लावतो, पण मी ती टाळते कारण मला ते फार आर्टिफिशियल वाटतं. त्याच्यामुळे जर त्याच्याच जागी जर न्यूड पेन्सिल असेल तर ती लावण्याचा प्रयत्न करते. पण माझे डोळे जर वॉटरी असल्यामुळे ते व्हाईट लावले तरी ती काही कळत नाही किंवा काय, सो मी ते टाळते जरा. मी जसं मगाशी म्हटलं की एकतर स्किन प्रेप is important आणि त्याच्यानंतर जितका मिनिमम बेस असेल कन्सील करते. ऑफकोर्स या दोन अमेझिंग कन्सिलिंगच्या छोट्या बॉटल्स आहेत. ही एक येलो वाली आहे जी आपल्याला अंडर आईज कव्हर करण्यासाठीची लागते आणि ही एक आहे सो जी परफेक्ट मॅच आहे माझ्या स्किन टोनला. सो ह्या गोष्टी एकदा लावल्या की मग डिरेक्ट मी फाउंडेशनकडे वळते आणि फाउंडेशनने सगळा बेस मी करते. बाकी असं काही वेगळं असं काही एक्स्ट्रा त्याच्यामध्ये काही मिक्सअप करत नाही. कधी कधी तर म्हणजे खूप नॅचरल, अगदी नॅचरल ठेवायचं असेल तर मी कन्सिलरने सुद्धा अख्खा मेकअप करते आणि फक्त ही जी एक अमेझिंग कॉम्पॅक्टची जी आहे हुडा ब्युटीची इझी बेक, ह्याने अख्खा मेकअप सेट करते. बेस्ट पार्ट is की मी आत्ता जो मेकअप करेन तो डिरेक्टली घरी गेल्यानंतर निघतो, त्याच्या आधेमध्ये मी टचअप करत नाही. मला असं वाटतं की जितका आता मी आता मेकअप केल्यानंतर जितका तो पेनेट्रेट होईल स्किनमध्ये तितका तो अजून सेटल होत जाईल, तितका अजून तो ग्लो होत जाईल. सो मला परत त्याच्यावरती पावडर लावून ना तो अजून जास्त केकी आणि किंवा अजून असा भूतासारखा करायला आवडत नाही. सो जितका नॅचरल, म्हणजे बऱ्याचदा मला मेकअप आर्टिस्ट म्हणतो मॅम ब्लश नाही दिख रहा है, आणि माझं असं होतं की लगाऊ, मला असं होतं की नाही मी लावलाय ऑलरेडी. मी लिक्विड ब्लश वापरते, हा लिक्विड ब्लश आहे तो वापरते. त्याच्यानंतर पूर्ण झाल्यानंतर एक कॉम्पॅक्टचा जो आपला पावडर ब्लश असतो तो एकदा ब्रशचा स्ट्रोक मारते. बाकी मी दुसरं अजून परत एकदा त्याच्यावरती की आता ब्रेक मिळालाय पटकन टचअप करा, ब्रेक मिळाला टचअप करा, नाही. सेटवर सुद्धा घाम टिपणं, मलमलणे, that's it, आणि फक्त हेअर सेट करणं. त्याच्या पलीकडे बाकी गोष्टी आणि लिपस्टिक ऑफकोर्स, कारण मी लिपस्टिक पाणी पितो आपण, बाकी काही गोष्टी करतो तर हे खूप निघून जाते. सो तेवढ्या ह्या दोन गोष्टी मी करते मेकअप म्हणजे सेटवर असले की. बाकी हे सगळं आता झाल्यानंतर हे पॅक होतं, हे परत वापरलं जात नाही. सिम्पल हेच आहे की जितकं कमी तुम्ही मेकअप ठेवाल तितकंच तुम्ही खूप नॅचरल दिसता. आता तुम्ही म्हणाल की अरे तू असं म्हणतेस आणि तू तर हे एवढं केलंय, because आमचा सिक्वेन्स तसा आहे किंवा because टेलिव्हिजनसाठीचा हा एक लुक असल्यामुळे तो तसा करावा लागतो. नाहीतर जर तुम्ही मला पर्सनली भेटलात तर तुम्हाला कधी कुठल्या कार्यक्रमासाठी, म्हणजे असं नाही की मोठ्या इव्हेंटसाठी वगैरे टेलिव्हिजनवर जो दिसणार आहे तसा नाही, नॉर्मल कार्यक्रमासाठी जर तुम्ही मला भेटलात तर तुम्हाला खूप म्हणजे मी नॉर्मल अशी दिसेन. अगदीच मी आयब्रोज आणि डोळेच फक्त एनहान्स केलेले असतात. सो जितका नॅचरल, म्हणजे हा जो फाउंडेशन आहे, ह्याची अजून एक बॉटल आहे माझ्याकडे छोटूशी, ही बघा ही. सो हे ना मी फार 1 2 3 4 5 असे एवढेच डॉट्स लावते आणि तो पूर्ण फेसला ब्लेंड करते. सो मला असं वाटतं जितकं मिनिमम ठेवाल तितकंच तुम्हाला तुमची स्किन तुम्हाला thank you so much असं म्हणेल. हा माझा पाऊच आहे, ह्याच्यात खूप गोष्टी आहेत. म्हणजे हे बघा, लिपस्टिकचा भंडार आहे. मला फार आवडतात लिपस्टिक्स, मला खूप आवडतात. माझा बर्थडे येतोय डिसेंबर महिन्यात 29 तारखेला. जर तुम्हाला काही गिफ्ट द्यायचं असेल तर लिपस्टिक्स गिफ्ट द्या मला. <laughs> सो मला खूप आवडतात. सो तीन अशा काही गोष्टी म्हणशील अगदीच इम्पॉर्टंट तर ऑफकोर्स पफ आहे, मलमल असतं, आणि बाकी तर लिपस्टिकचे लिप ऑइल, लिपस्टिकचे शेड्स असतात. बाकी मेकअप पाऊचमध्ये तसं काही नसतं. <clears throat> माझ्या स्किन टोनला कुठली जाते पेक्षा मला लिप ऑइल्स जास्त आवडतात, लिप बाम्स जास्त आवडतात, जे टिंटेड असतात ते मला खूप, जेव्हा मला सुट्टी असते तेव्हा मी प्रिफर करते की काहीच नसावं लिपस्टिक वगैरे काही. पण अगदीच जर म्हणशील तू तर मला ना ही एक शेड आहे, न्यूड म्हणू शकतो आपण का, किंवा थोडीशी ही बॉबी ब्राऊनची एक लिपस्टिक आहे, त्याचं आता काय नंबर आहे मला माहित नाही. ही अशी अशी दिसते, पण ती स्क्रीनला इतकी छान दिसते. आता जर तुम्ही ऑफकोर्स तुम्ही परत मी म्हटलं की तुम्ही बघताय का, पण नाही, I know तुम्ही बघत असणार आहे. तर तुम्ही बघितलं असेल तर सरकारच्या ज्या काही लिपस्टिकच्या शेड्स आहेत, बरं, आणि मी मिक्स करून लावते, त्याच्यामुळे तुम्ही म्हणाल की पर्टिक्युलर ही शेड कोणती तर ती मला सांगता येणार नाही, कारण मी मिक्स करून लावते. त्याच्यानंतर ही एक शेड आहे, ही बघ, ही एक अमेझिंग दिसते. म्हणजे न्यूड तुम्ही आईस करा आणि ही लिपस्टिक लावा आणि याचं पिगमेंट इतकं अप्रतिम आहे, म्हणजे ब्लश म्हणून पण वापरता येईल आपल्याला. आता ही वेस्ट जाणार. मेकअप टिप्स हेच मगाशी जे म्हणलं मी ते की जितकं बेसिक तुम्ही मेकअप ठेवाल, जितकं तुम्ही नॅचरल ठेवाल, तितकं तुम्हाला स्वतःलाच कळेल की किती छान ग्लो करते स्किन. आणि हायड्रेट ठेवा स्किनला, म्हणजे आपल्याला बॉडीला पण जितकं हायड्रेशन गरजेचं असतं तितकंच तुमच्या स्किनलाही गरजेचं असतं. सो ती जितकी ब्रीद करत राहील ना तितकी चांगली. मग तुम्ही जर तिथे एसीचा ब्लोअर बघितला तर तो खाली आहे. मला खूप जास्त एसीमध्ये मेकअप करायला आवडत नाही because तुमची स्किन ड्राय होते. सो मी बऱ्याचदा टाळते की बंद करून करते. So yeah, that is something I do. माझ्या स्किनला ते सूट होतं. आता प्रत्येकाला प्रत्येकाच्या स्किनच्या बाबतीत माहीत असतं की हे आपल्या स्किनला सूट होतं, हे नाही होत. तर त्या त्या पद्धतीने आपण over the period, over the year आपल्याला आपला हात बसत जातो आणि आपल्याला कळत जातं की हे चांगलं वाटतंय, हे नाही वाटत आहे. सो तशा पद्धतीने तुम्ही करत राहा. जितकं मिनिमल ठेवाल तितकं छान, असं माझं म्हणणं आहे. हा होता माझा What's In My Makeup बॅगचा सेगमेंट. तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि अजून तुम्हाला काही बघायचं असेल, अजून आम्ही काय करतो किंवा कशा पद्धतीने काय माझं रुटीन असतं दिवसभराचं किंवा काय, सो डेफिनेटली कॉमेंट करा. आम्ही नक्कीच तुम्हाला ते व्हिडिओ सुद्धा दाखवू.